सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे मैत्रिणींनो. आज तुम्हाला कारलं घेऊन आलेली आहे, पण कारलं आपण करणार आहे हिरवं हिरवं कारलं. हे कारलं ब्राह्मणी पद्धतीने करणार आहे. हिरवं कारलं, ग्रीन कारलं. तर कसं कारलं करणार आहे हा संपूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही. खरंच अगदी ब्राह्मणी पद्धतीनेच करणार आहे आणि उपवास सोडण्यासाठी फार उत्तम हे कारलं आहे, सोमवार सोडण्यासाठी. तर नक्कीच पहा संपूर्ण हा. तर माझ्याकडे ही जवळजवळ 5-6 कारली आहेत, 5 ते 6 आहेत, जवळजवळ अर्धा किलो कारली आहेत. तर मी थोडीच घेणार आहे, त्यातली 3-4 घेणार आहे, जास्त नाही घेणार. आणि त्याचं बनवणार आहे. पहा तुम्ही. आता पहिलं कारलं घ्यायचं धुवून, स्वच्छ धुवून घेतलेली आहे कारली मी. तर हे ते मी बाजूला करून ठेवते. ही कारली संपूर्ण एकच घेते तुम्हाला दाखवापुरतं. तर आता ह्याच्या मी करणार आहे चकत्या, चकत्या अशा चकल्या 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 करणार आहे तर त्या कारल्याच्या. तर आता मी हे सर्व बाजूला ठेवते आणि दाखवते मला आता कशी करते ती. ते बघा, अशा पद्धतीने मला चकल्या करायच्यात मैत्रिणींना. अगदी साधी सोपं कारलं आहे, पण ब्राह्मणी पद्धतीने आहे. ब्राह्मण लोक उपवास सोडण्यासाठी हा प्रकार करत असतात आणि खरंच फार उत्तम लागतं, फार छान लागतं. गुरुवारच्या उपवास सोडण्याला हे कारल्याची भाजी खूप फायदेशीर आहे, छान लागती पण छान आणि चवीला पण छान लागती. हे कारलं तुमचं टेस्टी तर होणारच आहे, पण कडू बिलकुल होणार नाही ह्याची गॅरंटी देते मी तुम्हाला. अगदी मस्त तुम्ही एकदम मनसोक्त जेवण करसान, तुम्ही उपवास मनसोक्त खासान. आता कसं आहे माहिती आहे मैत्रिणींनो, मंडे सोमवारचा उपवास असले ना काही लोकं बोलतच नाहीत उपवास सोडताना. काही लोकं बोलतात आणि काही लोकं बोलतच नाही, पूर्ण उपवास होतपर्यंत बोलत नाहीत. तर काही काही वेगळ्या वेगळ्या गावगावच्या पद्धती असतात. तर हे श्रावणातले सोमवाराला खरंच बोललेलं नाही, न बोललेलं चांगलंच असतं. आणि काही लोकं कुत्र्याचं तोंड पाहती नाहीत उपवास सोडताना, दरवाजा बंद करून घेतात, संध्याकाळच्याच वेळेस उपवास सोडतात. म्हणजे असं संध्याकाळी लवकर 7, 7:30ला असं, जास्तीत जास्त 7:30, जरा अंधार पडला थोडासा झाला ना तर मग उपवास सोडतात. तर अशा रीतीने सोमवारचं आहे. तर पहा तुम्ही आता हे कारलं पहा मात्र, तर हे माझी चिरून झालेली आहे, एवढी घेतलेली आहेत मी कारली आणि ही चिरलेली पण आहेत. पण आता मी ह्याला काय करणार आहे, एक भांडं घेणार आहे पहिलं. पहा आता हे भांडं घेतलं आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे मी. मी ह्याला बिलकुल उकडणार नाही किंवा काहीच करणार नाही. पहा तुम्ही पुढे काय काय होईल.
तर आता मीठ घेते, त्याला चोळून टाकते मीठ पहिलं. ते वरून मीठ टाकलेलं आणि जरासं चोळते. ह्याला काही पूर्वतयारी नाही किंवा काहीच नाही. आता फक्त मसाले होतपर्यंत मी याला झाकून ठेवते. तर इथे बा भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची, आपल्याला ग्रीन करायचे कारलं म्हणून कोथिंबीर भरपूर घ्यायची, देठासकट घ्यायची. आणि मिरच्या पहा आता किती घेते मी, एवढ्या याला चांगल्या 5-6 मिरच्या छोट्या छोट्या होत्या म्हणून 5-6 म्हणा घेतल्या असेल. लसणाच्या 4 कांड्या टाकलेल्या आहेत. कढीपत्ता टाकायचा वाटूनच, फोडणीला नाही टाकायचा, वाटून टाकायचा कढीपत्ता मिक्सरच्या भांड्यात. ते बघा आता कढीपत्ता बी चांगले 2-3 हे घेतलेले आहेत. आणि जिरं टाकायचं, एक अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे आणि ह्याला मी झाकण लावून वाटून घेणार आहे. हे वाटून झालेलं आहे आपलं हिरवंगार छान वाटण झालेलं आहे पहा. झाकून ठेवते बाजूलाच. आता पुढची तयारी करते, तुम्हाला दाखवते. तर पहा आता इथे मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक पळीभर तेल ओतलेलं आहे मी. आता ह्याच्यात मोहरी टाकली. मोहरी छान फुलल्यानंतर जिरं टाकायचं. जिरं आणि मोहरी दोन्ही एकसंगच फुलतात, मग मस्त आहे बघा. आणि मी एक कांदा घेतली होता, तो कापलेला आहे, तो टाकते आता. हे पहा, हा कांदा जरासा ट्रान्सफर होऊन द्यायचा, याला का जास्त शिजवायचा नाही आपल्याला, का की ह्याला आपल्याला पाणी नाही घालायचं कारल्यामध्ये, बिलकुल पाणी वापरायचं नाही, म्हणून कांदा जास्त शिजवायचा नाही, कमी शिजवायचा. थोडासा ट्रान्सपोर्ट झाला का लगेच आपल्याला दुसरं साहित्य टाकायचं आहे. काय जिन्नस घालणार आहे, ब्राह्मणी पद्धत जी टेस्ट लागणार आहे त्याच्यासाठी, तर पण पहा पुढे एखादी जिन्नस अशी घालणार आहे तर ब्राह्मण लोकं करतात त्याच पद्धतीची टेस्ट लागती आणि ती लोकं असंच करतात. का की मी भरपूर खाल्लेलं आहे ब्राह्मणांचं जेवण. आमच्याकडं आमच्या सांगायचं म्हणजे आमच्या आईच्या मैत्रिणी होती ब्राह्मणाची बायका बऱ्याच असायच्या. तर लहानपणी आम्ही कायम त्यांच्याकडे जेवण वगैरे जेवायचं किंवा ती लोकं आमच्याकडे जेवायला यायची. अशा रीतीने माझ्या आईची मैत्रिणी होत्या ब्राह्मण बायका, त्याच्यामुळं त्यांचं जेवण सर्व माहीत आहे आम्हाला काय आहे ते. तर हे पहा, तर हे थोडासा ट्रान्सपोर्ट होऊन दिला बघा, जास्त नाही, करपवला नाही कांदा किंवा लाल होऊन दिला नाही. आणि तो मसाला हिरवा घेतलेला आहे, तो वाटलेला, तो टाकलेला आहे. आता ह्याला परतायचं आहे, ह्याला पण जास्त परतायचं नाही, तर हे भांड्याचं पण काढून टाकायचं आहे किंवा सगळं आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आपण ह्याच्यात पाणी घालणार नाही कारल्यामध्ये, कारलं तर शिजणार आहे. पहा कशा पद्धतीने शिजणार आहे ते.
हे बघा, तर मग कच्चा थोडासा कच्चापणा होता मसाल्याला ना, तो थोडा दूर होण्यासाठी थोडं त्याला गरम करायचं, म्हणजे थोडासा परतायचा आहे. हळद टाकली अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि परत एकदा त्याला असं मिक्स करून घ्यायचं. आता पहा कुठली जिन्नस टाकते मी, तर ह्याच्यात टाकणार आहे लिंबू. लिंबू एवढं आहे ना, खूप रसाळ लिंबू आहे. हे बघा किती रस आहे त्या लिंब्याला, बघा भरपूर रस, चांगलं 3 चमचे पाणी निघणार आहे या रसाचं. आता अर्ध घेतलं आणि मी काढलेलं आहे बी, पण तरी पण राहतं एखादा अर्ध ना, म्हणून मी हात धरलेला आहे पुढे. आणि एवढा रस निघाला आहे पहा, जवळजवळ 3 चमचे पाणी भेटलेलं आहे आपल्याला. स्पून ह्याचं खायचं, पोहे खायचे स्पून आहे ना ते. आणि मग हे परतायचं छान. लिंबामुळं चव वेगळी येते, छान लागती. आता तुमच्याकडे लिंबू नसलं तर काय करायचं, तर थोडीशी चिंच टाकू शकता तुम्ही, पण लिंबाची जी चव आहे ना ती चिंचेत नाही येणार. म्हणजे ही ब्राह्मणी पद्धतीने करायची ना, पण लिंबूच घालायचं त्याच्यात. असलं तर घाला, नसलं तर मग चिंच घातली तरी चालेल. तर हे पहा आता मी परतायला चांगलं बारीक गॅस केला. हे बघा आता गूळ बघा केवढा घेतलेला आहे, लिंबापासून बी छोटा, अर्धी लिंबू गूळ टाकायचे त्यात, म्हणजे चव छान येते त्याने. आता ही ते कारली आपली पिळून घेते मी, धुवून घेतलेली आहे, मीठ टाकलं थोडं मुळं, अशी पिळून घ्यायची. त्याला बिलकुल धुवायचं नाही किंवा काहीच नाही. आणि रेसिपीमध्ये पाणी नाही तरी पहा पाणी कसं सुटणार आहे त्याला आणि बिना पाण्याचं कसं बनणार आहे ते पण पहा. तुम्ही प्रत्येक वेळेस आपण करत असतो लाल रंगाचं कारलं, पण मी ह्या वेळेस केलेलं आहे हिरव्या रंगाचं. त्याचं कारण ते म्हणजे ब्राह्मणी पद्धतीने दाखवायचं होतं मला, म्हणून केलेलं आहे. फार अप्रतिम लागतं, कडू तर होत नाहीच, पण चव पण तेवढीच वाढती. एकदा ह्या पद्धतीने ट्राय करून पहा, तुमचं कारलं कडू होणार नाही, पण तुमच्या कढईत पण शिल्लक राहणार नाही, एवढा टेस्टी होणार आहे. थोडंसंच मीठ टाकायचं, का की तिकडे पुढे मीठ टाकलं होतं पहिले आपण ना, ते पिळून गेलं असेल तेवढं जाऊ द्या. हे पहा आता छान असं मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं, 2-3 मिनटं झाकण ठेवायचं आणि मग एकदा परत हलवून बघायचं, त्याला आपोआप पाणी सुटणार. हे पहा, हे बघा पाणी सुटलं आहे ना. आणखीन एकदा हलवायचं आणि परत झाकण ठेवायचं आणि बारीक गॅस करायचा, स्लोमध्ये चांगलं स्लोमध्ये होऊन द्यायचं. कारलं शिजलं पाहिजे पूर्ण, कारल्याला आता पहा, परत मी पाहते, हे बघा अजून थोडं बाकी आहे. परत 1-2 मिनटं ठेवणार आहे आणि मग काढून दाखवणार आहे. हे पहा, 2-3 मिनटं झालेले आहे आपले. काढून मी आता शिजलेलं आहे कारलं, काढून दाखवते तुम्हाला. एवढी चव अप्रतिम आहे त्याची ना, तुम्ही पहा एकदा बनवून या पद्धतीने. काढून घेते पहा. म्हणजे जास्त पण त्याला एकदम असं गाळ करायचं नाही, शिजवायचं नाही जास्त, का की त्याच्या फोडी पण दिसल्या पाहिजे आपल्याला. रंगीत एकदम असं हिरव्या रंगाचं तुम्ही पहिल्यांदाच पाहिलं असेल कारलं. हिरवं कारलं झालेलं आहे, हिरव्या रंगाचं झालेलं आहे. खूप टेस्टी, खूप छान लागतं. त्याला व्यवस्थित तुम्हाला लावून दाखवते प्लेटमध्ये. बघा झालेलं आहे ना, किती देखणं दिसतंय, रंगही फार सुंदर दिसतोय त्याचा. आणि पहा किती जबरदस्त कारलं. मैत्रिणींना आवडलं हे ब्राह्मणी पद्धतीचं कारलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा तुम्हाला आवडलं का हे कारलं, कुठून पाहताय ते पण लिहून पाठवा. तर चला मैत्रिणी, नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन येते. बाय.